मौज मजा मस्ती मध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्ती मध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.
आमदार निलेश लंके जखमी नगरसेवक सचिन जाधव यांची विचारपूस करण्यासाठी हॉस्पिटलमध्ये दाखल. अहमदनगर शहरात मंगलगेट भागामध्ये नगरसेवक सचिन जाधव यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्यात आला. त्यांना सावेडी येथे एका खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. यावेळी अहमदनगर लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके यांनी जखमी नगरसेवक सचिन जाधव यांना विचारपूस करण्यासाठी रविवारी बारा मे रोजी दुपारी पाच वाजता हॉस्पिटलला भेट दिली. यावेळी
शहरामध्ये दोन गटामध्ये मारहाणीचा प्रकार घडला. म्हणजे एका प्रतिष्ठित नगरसेवकाला मारहाण होती, ही एक गोष्ट तशी निंदास्पद गोष्ट आहे. राजकीय विचार प्रवाह जर कुठला जरी असला तरी अशी घटनाचा निषेध आपण केला पाहिजे. त्यामुळे आज मी सचिन जाधव यांना भेटायला आलो, डॉक्टरांना पण भेटलो, पेशंटची विचारपूस केली. त्यांच्या नाकाला काहीतरी नॉर्मल स्वरूपाचं फ्रॅक्चर आहे, पण आज खऱ्या अर्थाने शहराने विचार करणं गरजेचं आहे. हे कशाचं प्रतीक आहे?
मतदारांमध्ये बरंचसं संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय, त्यातनंच अशा घटना घडतात असं सांगितलं जातं.
मतदारांमध्ये अशा प्रकारचे गेले चार दिवसापासून प्रकार घडवून लोकांना दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला जात आहे. काल परवा एक कुणीतरी एक व्यक्ती हॉस्पिटलला ॲडमिट झाला आणि त्यांनी सांगितलं की मला निलेश लंकेंच्या समर्थकांनी मारहाण केली आणि त्यांनीच दुसऱ्या दिवशी परत बाईट दिली. तो व्यक्ती आमच्या ओळखीचा नाही, काय नाही, मारहाण करणारे कोण माहीत नाही, काय नाही. त्यांनी दुसऱ्या दिवशी अशी बाईट दिली की हा मला भाजपच्या काही नेते मंडळींनी माझ्यावर दबाव आणला होता आणि त्यांनी मला दबावापोटी अशी बाईट द्यायला लावली, असा प्रकारच नाही. आज तर तुम्ही पाहिलं असाल, आज जी घटना घडली म्हणजे खरी गुंडागिर्दी कोणाची, खरी दादागिरी कोणाची, आज तर नगर शहरासमोर आले ना.
मारहाणी.